SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरात नवऱ्याने बायकोची हत्या केली आहे. तीक्ष्ण हत्याराने गळ्यावर वार करत ही हत्या करण्यात आली. उल्हासनगर कॅम्प 3 शांतीनगर परिसरातील गावडे शाळेजवळ आनंद सूर्यवंशी आपल्या कुटुंबासोबत भाड्याने राहत असून रात्री 11:30च्या सुमारास आनंदने त्याच्या बायकोच्या गळ्यावर तीक्ष्ण हत्याराने वार करत हत्या केल्याची घटना घडली. सुनीता सूर्यवंशी असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. मात्र ही हत्या का करण्यात आली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. सुनीताच्या गळ्यावर वार झाल्याने घटनास्थळीच तिचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला असून मध्यवर्ती पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर ते घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणी आरोपी आनंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.